सोनखेडून आल्या. इसोनाथ इसो उषाबाई इसोनाथ सूर्यवंशी, सोनखेड. सोनखेडून आल्या आम्ही. आम्हाला गाड्या फुकट होत्या वाटणे यायला. इथं जेवणाची, याची, प्रसादाची, याची चक सुविधा चांगली झाली आमची. दवाखाना पण मोफत भेटला आम्हाला. चष्मा भेटला, गुडघ्यासाठी गोळ्या भेटल्या, ड्राप भेटला, सगळी सुविधा भेटली आम्हाला. चांगलं झालं. त्या घरी सुविधा नाही तेवढी. हा, लग्नात सुविधा आपल्या होईना तेवढी घरी होत नाही, तेवढी प्रसादाची सुविधा झाली. पाण्याची, जेवणाची, चक दवाखान्याची चक सुविधा झाली. आम्हाला कार्यक्रम छान वाटला आहे.
आम्ही मी लक्ष्मी दुलबाजी कुंड कावलगाव मधून आलेले आहेत. हिंदवी चादर या कार्यक्रमासाठी आलेलो आहे. तीनशे पन्नासवा शहीदी सन्मान हा खूप छान वाटला. खूप छान आहे सगळं. इथं आरोग्य सेवा सगळंच आहे पूर्ण. आम्ही खूप फिरलो, लंगरमध्ये जेवण केलं. खूप छान आहे, खूप करमायला इथं. आणि आरोग्य सेवा पण छान आहे तिथं. आम्ही डोळे वगैरे तपासले, सगळं छान आहे. पण इथं एकदम मस्त कार्यक्रम, खूप छान वाटला आम्हाला. डोळे तपासल्यानंतर आम्हाला चष्मा पण मोफत दिला इथं. छान वाटलं, सेवा खूप छान आहे. शासनानं जो उपक्रम राबवला तो एकदम छान आहे. खूप सुंदर उपक्रम राबवलेला आहे.
बोरगाव नादरी, बा- मुदखेड तालुका, गोपाळ हरी सावळे, बोरगाव. आम्ही तिथून आलो. एक बस आलती आम्हाला न्यायला, बसन आम्ही आलो. आम्ही इथं आल्यावर आम्ही जेवण केले. जेवण करून मग आम्ही भजन देवाचं ऐकल्या. देवाचं भजन ऐकून दर्शन घेऊन शनी पुन्हा मग आम्ही इथं बाहेर आल्या. इथं तपासण्या केल्या. आम्हाला तपासण्या करून गोळ्या औषध दिले, दंड्या दिल्या आम्हाला. आम्हाला आनंद वाटालाय. हा, गुरु गर्दीत आल्यावर आता कार्यक्रम बापू आम्ही आलो, आम्हाला छान वाटला, आम्हाला आनंद झाला.
जय सेवालाल. मी आशिष बाबूराव सकवान, राहणार मूळ हिमायतनगर तालुका, हिमायतनगर जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून हे आमच्यासोबत आमच्या तालुक्यातील सर्व बंजारा बांधव आमच्या समाजाचे इथं आले होते. आज आम्ही तेग बहादूरजी सिंग यांच्या तीनशे पन्नासव्या शहीदी कार्यक्रमानिमित्त आमच्या बंजारा बांधवातर्फे आमच्या तालुक्यातून आम्ही साधारणतः तीनशे ते चारशे लोक या कार्यक्रमाला उपस्थित झालो. या कार्यक्रमाचा मूळ उद्देश काय आहे आम्हाला कळायला पाहिजे, आमच्या समाजाचा काय गौरवगाथा आहे. महाराष्ट्र शासन देवेंद्रजी फडणवीस, रामेश्वरजी नाईक यांच्या माध्यमातून आज आम्हाला भर-, भरपूर मोठ्या प्रमाणात आमच्या समाजाचा इतिहास आम्हाला कळाला की आमच्या समाजाचा पूर्वज किती मोठे होते. आणि जे इथला कार्यक्रम घेण्यात आला, महाराष्ट्र शासनाला धन्यवाद व्यक्त करतो. तसेच गुरुद्वारा नांदेड यांच्याही सगळ्यांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. विषय असा आहे की आम्ही बंजारा समूहातून येतो, पण आमच्या समूहामध्ये जसे की मुघल असेल की इंग्रज काळामध्ये आमच्या समूहाचा सगळं नायनाट करून टाकलं होतं. आमची एक जातीच्या संदर्भात भ्रम अलग तयार करणार दिशाभूल करण्यात आली होती. पण आज जे महाराष्ट्र शासनानं तुम्ही जे प्रदर्शन लावले त्याच्यात आम्हाला असं कळालं की आमच्या पूर्वजाचा एक किल्ला असा होता की सात हजार एकरचा किल्ला होता. आमचा समाज असा मोठा होता की त्या समाजाला समजा जगाच्या पाठीवर व्यापारीकरण सगळ्या गोष्टीचं महत्व होतं. आज ह्या कार्यक्रमानिमित्त आम्हाला हे गोष्ट कळाली, त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे, मुख्यमंत्री साहेबांचे आणि गुरुद्वारा हुजूर साहेब यांचे व तसेच सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो माझ्या तालुक्याच्या वतीने, बंजारा समाजाच्या वतीने.
भाई आगे मत जाओ.
मीडिया मीडिया मीडिया, चलो चलो चलो, तुम लोग चलो.
हाथ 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 तुम्हारा हाथ मत डालो अंदर.
थोड़ा पीछे वाइड करो, वाइड फोटो.
बोले सोनिहाल.
ਪੰਜਾਬ ਦੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਸਰਦਾਰ ਭਗਵੰਤ ਸਿੰਘ ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਭਾਵੇਂ।
चलिए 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 सर, चलिए चलिए प्लीज.
थोड़ा।